नमस्कार गुंतवणूकदार मित्रांनो, आज आपलं स्वागत आहे डिजिटल मराठी स्टॉक्स या आमच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. तर आज आपण एक स्विंग ट्रेडिंगसाठी एक ठराविक स्टॉक काढलेत, त्याचा आपण एक अभ्यास करू, बरोबर. हे कोणाला बाय आणि सेलचं रिकमेंडेशन नाही, तुम्ही तुमच्या तुमच्या अभ्यासावरती घेऊ शकता किंवा तुमच्या आर्थिक सल्ला सल्लागाराशी विचारून घेऊ शकता. फक्त आपण इथं काय करतो, आपण इथं ॲनालिसिस करतो. जर तुम्हाला आवडलं असेल तर बघू शकताय, काय जर सूचना द्यायचं असेल तर तुम्ही सांगू शकताय. ठीक आहे, मग चला तर मग पहिला आपण एक स्टॉक काढला I C I C I bank, त्याचा आपण एक ॲनालिसिस करू थोडक्यात. आता I C I C I बँकेचा चार्ट बघा, बरोबर आहे. आता टाईम फ्रेम आम्ही एक तासावर लावले, तर तुम्ही तुमच्या तुमच्या हिशोबाने घेऊ शकता. ठीक आहे, आता आपण लय पाठीमागे जाण्यात काय अर्थ नाही. बघा आता इथं सव्वीस जुलै इथनं पडला मार्केट, परत वाढलं, परत वाढलं, परत पडलं, परत वाढून परत पडलं, वाढलं, ह्या रेंजमध्ये जवळजवळ एक डिसेंबरमध्ये राहिला. इथनं ब्रेकआउट देऊन तो अपट्रेंडला आला. ठीक आहे, आता इथनं जवळजवळ किती पाच डिसेंबर ते वीस फेब्रुवारी ह्या रेंजमध्ये जवळजवळ तो त्या तीन महिने थांबला. ठीक आहे, इथून ब्रेकआउट परत दिला, परत इथनं चार मार्च ते आत्ता ह्या रेंजमध्ये इथं थांबला आहे. आता तुम्ही जर इथं बाय करायचा विचार करू शकता, बरोबर आहे. आता हा कप आणि हँडल तयार होईल, म्हणजे इथनं जर असं खाली तर तुम्ही बाय करू शकता. इथं स्टॉपलॉस लावा किंवा दोन रुपये जास्त लावून इथं स्टॉपलॉस लावा, तुम्हाला इथं एक थोड्या दिवसात जायला दिसेल स्टॉक त्याला, बरोबर आहे. आपण काही इथं टार्गेट वगैरे देत नाही, पण एक ॲनालिसिस तुम्ही पण ओन ॲनालिसिस करा, जेणेकरून तुम्हाला पण ह्या गोष्टी समजत जातील. ठीक आहे, मग आता पुढचा स्टॉक बघूया आपण, ॲक्सिस बँक. ॲक्सिस बँकेचा रेट काय चालू आहे, एक हजार सेहेचाळीस करंट रेट. चार्ट बघा, बघा रेकॉर्ड दिला जागेवर, परत रेकॉर्ड दिला, परत खाली आला, तर जवळजवळ इथं स्ट्रॉंग सपोर्ट बघू शकताय. हा सपोर्ट आहे बघा, हा सपोर्ट आहे. आता इथनं बघा, इथनं ब्रेक खाली सपोर्ट तुटला, परत पुल बॅक घेतला, सपोर्ट तुटला, परत पुल बॅक घेतला, परत वर जाऊन परत सपोर्ट तुटला तर पुल बॅक आले. जर तुम्हाला इथनं चान्सेस कमी आहेत, इथून खाली आला, जर तुम्ही इथं शेअर घेऊ शकता किती एक हजार सेहेचाळीस, एक हजार सेहेचाळीसला तुम्ही घेऊन वीस रुपयाचा स्टॉप लॉस लावून ट्रेड घ्या, हे पण जास्त घेऊ नका. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर ह्या सपोर्टचे झाले, मग इथं स्टॉप लॉस लावून इथं बाय करू शकता. तुम्हाला कमीत कमी ह्यो एक हजार चौसष्ट जेवढं तुम्ही स्टॉप लॉस लावताय तेवढं तुम्हाला टार्गेट सहज भेटेल. किंवा हा इथं तर जायला बघा मित्रांनो, बघा ही एक रेंज एक काढलेलं आहे.
बघा आता तुम्ही जर इथं ट्रेड घेतला तर जेवढा स्टॉप लॉस तेवढं तर तुम्हाला इथं टार्गेट भेटेल. बघू शकता आता ॲक्सिस बँकेत तुम्ही चार्ट बघा, एक म्हणजे माझ्यामध्ये इथे यायला जवळजवळ त्याला तीन ते चार दिवस लागेल, बरोबर आहे. असो बाय काय सेल रिकमेंडेशन नाही, तुम्ही तुमच्या अभ्यासावरती घेऊ शकता. ठीक आहे, आता पुढचा स्टॉक बघूया आपण. एक I C I C I Axis Angel one, Angel one बघा, मस्त रॅली भेटली. कितीवरून ही तेवीस मेपासून चौदाशे तेराशेवरून डायरेक्ट छत्तीसशे चार हजार गेला परत. आता बघा, आता हा सपोर्ट आहे, हा सपोर्ट होता, इथं सपोर्ट आहे, इथं सपोर्ट घ्यायले, इथं जर टिकला तर ह्यो इथून चाळीस पॉईंट ह्यो इथून जरासा खाली येईल बरं मित्रांनो. हे कसं आहे, हे वाढलेलं आहे स्टॉक, इथनं जरासं खाली येईल. ह्या इथं कुठं तर तुम्ही बाय करू शकता, स्टॉप लॉस इथं लावून कुठेतरी, जेवढा स्टॉप लॉस तेवढं तर तुम्हाला हे टार्गेट देईलच. फ्रेश बाईंग झाली आहे, ह्याला पंडेवर बघा, हेड अँड शोल्डर करले काय <laughs> बाय करू नका मित्रांनो, हे जरा बघा तुम्ही, काय कसं होतं, हे हेड हा शोल्डर, हा शोल्डर असं दिसायला, इथनं जर तुटला तर लय वाईट तुटल, तर जरा चान्सेस कमी आहे. जर तुम्हाला रिस्क घ्यायची असेल तर इथनं समजा इथं खाली आला ह्या रेंजला तुम्ही बाय करा, स्टॉप लॉस ह्या कॅन्डलच्या मागच्या इथं कुठं तर लावा, इथं बाय करू शकता. काय तिथं बघू नका, कारण हे हेड अँड शोल्डरसारखं दिसायला आहे, तो पडू शकतो खाली. असो, आता पुढचं आपण बघूया इन्फोसिस. बघा इन्फोसिस, इन्फोसिसला हे तुम्ही वनडेला टेस्ट जवळजवळ हे दोन हजार बावीसपासून एका रेंजमध्येच इन्फोसिस खेळत आहे. तर आता येत आहे ना मित्रांनो, हा सपोर्ट आहे बघा. जर तुम्हाला इथं बाय करायचं असेल तर इथं बाय करा ह्या रेंजला, कारण की इथून पुल बॅक घेईल असं दिसतं, मला तर असं दिसतंय. इथं रेस्ट म्हणजे रेस्ट नाही तर सपोर्ट घेऊन परत वर जाऊन सपोर्ट घेऊन परत वर घेऊन इथं सपोर्ट घेत आहे. तर तुम्ही बाय करू शकता. इथं स्टॉप लॉस लावा आणि इथं इथं ह्या रेंजमध्ये कुठं तर स्टॉप लॉस लावा, तुम्हाला टार्गेट इथं बद्दल मिळेल. बस, बरोबर आहे. तुमच्या तुमच्या रिस्कवर घ्या, कारण की नाहीतर अभ्यास तरी करा, नाही जर घेत असेल तर किमान अभ्यास तरी करा बाबा, एक दहा पंधरा दिवसात करतो का वर्किंग. इथून माझ्यामध्ये आता किती एक चौदाशे अठ्ठ्याण्णव तर स्टॉप लॉस लावा, इथं बद्दल तुम्हाला दिसेल. काय हा एक स्टॉक बघा, टेक्नॉलॉजी हा पण स्टॉक बघा जवळजवळ पुढे. आता तुम्ही ही कॅन्डल आहे ना, ही आपली ही जी आहे बघा, तर तुम्ही ट्रेड घेऊन ह्या इथं स्टॉप लॉस लावू शकता. जेवढं स्टॉप लॉस तेवढं टार्गेट तुम्हाला इथून परत बाउन्स बॅक दिसेल. तर चाळीस रुपयाचा स्टॉप लॉस म्हणजे किती, एक पंधराशे स्टॉप लॉस लावा इथं. कमीत कमी तुम्हाला हा शेअर सोळाशे चौतीस बद्दल दिसेल, या रेंजमध्ये दिसेल, या रेंजमध्ये हे ह्या रेंजमध्येच खेळणार ना, मग इथं इथनं मायामध्ये इथनं जायलाच पाहिजे वर. फक्त अभ्यास करा तुमच्या हिशोबाने घ्या. तर बाय केलं तर माझ्या बरं होईल आणि इथं स्टॉप लॉस लावून जाईल. आता हे उद्याचे एक दिवस बघा, म्हणजे एक सोम दोन दिवस एक दोन दिवस काय करते बघा, इथं ह्याला पण स्विंग ट्रेड बसेल. तर मित्रांनो आता बघा पुढचा स्टॉक बघा, हा तर स्टॉक सहाशेवरून वरून खाली आला बघा, डबल टॉप सारखा झाला बघा, आला बघा खाली. किती दिवस झालं बघा, भरपूर दिवस यात आहे आणि ह्या रेंजमध्ये तो जवळजवळ दिवस थांबला. मला वाटत नाही इथनं हा एक सपोर्ट आहे आता, बरोबर हा सपोर्टर आहे. तुम्ही इथं बाय करू शकता, ह्याच्या खाली इथं स्टॉप लॉस लावून ठेवू शकता. इथून तुम्हाला वरती जायचं दिसेल किंवा खाली आला तर इथं स्टॉप लॉस द्या आणि बाहेर पडा, कारण इथनं जर खाली येऊ शकतो. काय तुम्ही तुमच्या आर्थिक सल्लागाराशी विचारूनच शेअर बाय करा. असेल तर तुमचं तुमचं ओन स्टडी करा, तर आम्हाला नाव आठवत बसेल. <laughs> बरं आहे. याच्या खाली आला ना इथं, म्हणजे इथं बाय बाईंग प्रो दिसतं, कारण इथं सपोर्ट आहे, स्टॉप लॉस इथं लावायचं घेऊ शकतो आपण. बरं आहे मित्रांनो. तर आणि कुठला स्टॉक आहे तर हे काय घेण्यासारखं नाही, तर महाग आहे. Tata elxsi पूर्णपणे सपोर्ट आहे बघा, म्हणता येत नाही, पण जरी तुम्ही आता इथं कन्सोलिडेशन म्हणजे पूर्ण इथं थांबल्या तर बा जरी बाय केला तर कुठं तर स्टॉप लॉस ठेवून तर आता वर जाण्याचे चान्सेस जरा दिसत आहेत यात. तो पण जरी घेतला जरी इथनं खाली होते, इथं ह्या रेंजला तुम्ही बाईंग करा, कारण इथनं पॉझिटिव्ह कॅन्डल आहेत, साईडवेज आहे, इथं पॉझिटिव्ह कॅन्डल आहे, इथं पॉझिटिव्ह आहे, इथं पॉझिटिव्ह आहे, इथं पॉझिटिव्ह आहे, इथनं वर जाण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्यामुळे इथं हा पण स्टॉक तुम्ही अभ्यासाला घ्या, हा घेऊ नका, कारण की टेक्नॉलॉजी हा पण स्टॉकचं बऱ्यापैकी आपण माहिती आहे, ऐकले भरपूर. बरं आहे. हा सपोर्ट लाईन म्हणजे बघा पॅटर्न करतोय असं नाही वाटत. बरं आहे. बघा आता ही इथून जरा खाली बरं आहे. आपण स्टॉकला तुम्ही वॉच करा. काय करू याला टाइम फ्रेमला वन डेवर कसं मित्रांनो जाईल बघा वर येऊ, कारण की इथं कसं वॉल्यूम पण वाढल्यात. कुठं आहे जरा असं खाली आला तर इथं कुठं तर स्टॉप लॉस लावा, इथं इथं जेवढं स्टॉप लॉस तेवढं टार्गेट. हा वर जाण्याचे चान्सेस जरा दिसत आहे, तर साईडवेज पूर्णपणे मोठ्या टाईम फ्रेमला कसं दिसतो बघूया आपण. हां जाऊ शकतो बघा, स्टॉप लॉस लावा इथं खाली कुठं तर कॅन्डल आणि इथं बाय करू शकता, किंवा कि निदान किमान अभ्यास तरी करायचा. काय दिसतोय करू शकताय. बरोबर आहे. मला आवडतो स्टॉक Nestle India. आज मित्रांनो स्प्लिट झालता, कधी झालता बघा, जवळ दहा एक म्हणजे पाच जानेवारी झालता. आता पाच जानेवारी झालं की स्प्लिट झालं की कमीत कमी शेअर्स वर्ष वर्षवर वर येत नाहीत. बरोबर आहे. आता हा बघा असं खाली आला वर, परत बाउन्स घेतला आणि वर गेला. तर बऱ्यापैकी लोकांना वाटलं असेल हा कप आणि हँडल करत आहे. हा एकच सेकंद, हा वाटलं तुम्हाला इथं कप आणि हँडल पॅटर्न तयार दिसत आहे, पण मित्रांनो न वर जाऊन फेक ब्रेकआउट खाली आला, परत बाउन्स घेऊन इथं आलाय. म्हणजे आता चान्सेस आहेत की हा वर इथं बद्दल तरी जाईल, या रेंजला तरी जाईल. सत्तावीसशेला तुम्हाला जाताना दिसेल. हा लॉंग टर्मसाठी शेअर खूप छान आहे. बरं आहे. इथून तुम्ही बाय केला, इथं कुठं स्टॉप लॉस लावा आणि इथं तुम्ही बाय करू शकता किंवा लॉंग टर्मच्या हिशोबाने घेऊ पण शकता. हा शेअर आता कप आणि हँडल इथं फेक ब्रेकआउट दिलता, आता इथं वर जाय परत वर आलाय, तर मग वर आण्या जाण्याचे चान्सेस जास्त आहेत, व्हॉल्यूम पण चांगले आहेत. बघा आपण शेअर्स बघा, हा सपोर्ट लाईन आहे बघा, हा सपोर्ट आहे. परत सपोर्ट ब्रेक करून सारखे वर आले बघा. याचा अर्थ काय, इथं बायर आहेत, स्ट्रॉंग बायर आहेत, बरोबर आहे. तर हा अभ्यास करा, कारण की शेअर महाग आहे खूप. तुम्ही निदान वॉच तरी करा किंवा कॅन्डल व्यवस्थित काम करतात का बघा, वॉच पण करा. शक्यतो हा घेऊ नका. बघा कसं होतं, जरी घेतला तर कमीत कमी पाच हजारला तरी, पण माझ्यामध्ये तर तरी यायला पाहिजे, तर तरी यायला पाहिजे. मित्रांनो अनेक शेअर बघा. पाल, ते कोलपाल म्हणजे कुठलं, कोलगेट शेअर मस्त आहे, एनी टाईम कधी पण बाय करू शकताय. बघा कसं आहे बघा, सल्लागारांना तुमच्या तुमच्या रिस्कवर घ्या. बघा तो अपट्रेंड बघा कसा वर गेलाय. काय तर बघा मित्रांनो, असं हे आहे. त्यामध्ये इथं जर बाय केला तर स्टॉप लॉस इथं कुठं तर लावा, तर टार्गेट तर दिसेल. ठीक आहे. बघा गोदरेज, गोदरेज कन्झ्युमर, हे हेअर डाय वगैरे असते बघा, त्यांचं बघा प्रोडक्ट. सपोर्टर आहे बघा, कॅन्डल पूर्ण फुल पॉझिटिव्ह आहे. मार्केट आता पॉझिटिव्ह होतं, वर जाण्याचे चान्सेस दिसत. हा वर जातोय, प्रॉफिट बुकिंग झाली, परत प्रयत्न खालून वर, हा वर जायचं, बायर स्ट्रॉंग आहेत. बरं आहे मित्रांनो, असंच तुम्ही अभ्यास करत चला, बघत चला, आणि जर आवडलं तर लाईक करा. बरं आहे. आणि आमची एक website आहे, त्या वेबसाईटला पण एक व्हिजिट करू शकता, मराठी स्टॉक्स ही आमची एक website आहे. या वेबसाईटवर तुम्ही बघितला तर तुम्हाला एक चांगले चांगले आर्टिकल तुम्हाला इथं वाचायला भेटेल. तुमचे ते क्लास पण आहेत, तुम्ही रेकॉर्डिंग क्लास आहेत, प्लस तुम्हाला लाईव्हमध्ये आम्ही कुणाची शंका असेल, वैयक्तिक असू दे, कोण पण असू दे, त्यांचा आम्ही इथं निरसन करतो. इथं माझे आर्टिकल आहेत बघा, तुम्ही ब्लॉग वगैरे क्लिक केला तर तुम्हाला इथं ब्लॉग वेगवेगळे दिसतील बघा. हाय रिटर्न, जास्त परतावांचा भुलभुलैया, म्हणजे इथं आपण फ्रॉड वगैरे स्कॅम असते बघा, त्यांचं सगळं इथं व्हिडिओ आहेत, तुम्ही इथं अभ्यास करू शकता. बरोबर आहे मित्रांनो. चला तर मग मग आता आपण पास करूया. धन्यवाद. ठीक आहे, बाय सेलची रिकमेंडेशन आहे, तुम्ही तुमच्या रिस्कवर अभ्यास करा, बघा. ओके, धन्यवाद.